अहमदनगर सोडून अहिल्यानगर नाव ठेवलं, त्यामुळं खूप छान वाटतंय.
आत्ता जो हा नगर आहे हा अहमदनगर नाही आहे, अहिल्यानगर आहे. अहिल्या न राहिलेला नगर आता अहिल्यानगर झालेला आहे.
अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याच नावाने अहमदनगर शहराला आता नवीन ओळख मिळाली आहे, ज्याला आपण आता यापुढे अहिल्यानगर अशा अर्थाने ओळखणार आहे.
आता नौजवान पिढीला कामधंद्याची जरूर आहे. खरं तर त्यांना काहीतरी रोजगार हवा आहे. हे राजकारण काय आहे, अहिल्यानगर अहमदनगर याचं राजकारण कशाला करता? कामधंदे द्या ना लोकांना, रोजगार द्या, काहीतरी का आणा तुम्ही, कंपन्या वगैरे आणा.
याचाच अर्थ जर अहमदनगरचं नामांतर होत असेल आणि याला स्थानिक लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री याचं समर्थन करत असेल तर खरंच हे छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना मानणारे नसून फक्त त्यांचा मतासाठी वापर करत आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी news today 24मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करते. आता आपण अहमदनगर शहरातील जुन्या महानगरपालिकेच्या कार्यालयात आलेलो आहोत आणि तुम्ही आता पाहू शकता की इथे नामांतराचं एक झलक दिसती आपल्याला. अहमदनगर शहरचं नाव बदलून आता अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे. आता अहमदनगर नाही तर अहिल्यानगर म्हणायचं तर जुन्या महानगरपालिकेच्या आवारात जी इथं भिंत होती त्यावरती आता अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे. तर केंद्र सरकारचा निर्णय जाहीर झाल्यानंतर आता नामांतराचं नाव हे अहिल्यानगर झालेलं आहे आणि यावरती जनतेचं काय मत असणार आहे हे आपण त्यांच्याशीच चर्चा करून पाहणार आहोत. तर आता नगर शहरातील नागरिकाची प्रक्रिया आपण पाहणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार.
बरं, आता अहमदनगरचं नामांतर होऊन अहिल्यानगर असं करण्यात आलेलं आहे, तर यावरती तुमचं मत काय?
हो. अहमदनगर हे ऐतिहासिक शहर आहे आणि याचं नाव बदलण्याअर्थी लोकांना आहे ना लय तकलीफ होणार आहे. ते परत अपडेट करा आधार कार्ड, परत राशन कार्डला जा, कार्यालयाचे चकरा मारा, हे लय कुटाणे होतील. त्यापेक्षा आहे ना आता नौजवान पिढीला कामधंद्याची जरूर आहे. खरं तर त्यांना काहीतरी रोजगार हवा आहे. हे राजकारण काय आहे, अहिल्यानगर अहमदनगर याचं राजकारण कशाला करता? कामधंदे द्या ना लोकांना, रोजगार द्या, काहीतरी का आणा तुम्ही, कंपन्या वगैरे आणा. इथे पोरं शिकलेले त्यांना काहीतरी रोजगार द्या, आहे का नाही? हे अहिल्यानगर करा, अहमदनगर करा, ह्याच्यात कशाला पडता? काहीतरी कामधंदे आणा, लोक रिकामे आहे, आहे का नाही?
नमस्कार. तर आता आपल्यासोबत नगर शहरातील काही व्यापारी वर्ग आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्ते.
अहमदनगरचं नामांतर होऊन आता अहिल्यानगर असं करण्यात आलेलं आहे, तर याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
नगर शहराचं नाव नामांतर अहिल्यानगर करण्यात आलं आहे. हे जे गुलामगिरीच्या ज्या खुणा आहेत, आज देश स्वतंत्र झाला आहे आणि आपण तेच गुलामगिरीच्या खुणा अजून जोपासत होतो. तर आपण अहिल्यानगर नाव करून सर्व शहरवासियांच्या भावनांना आदर केला आहे, त्याबद्दल शासनाचे मनापासून धन्यवाद.
यावरती आता तुमचं मत काय असणार आहे?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे बऱ्याच दिवसापासून सर्व नगरकरांची जी मागणी होती ती या सरकारने म्हणजे मान्य श्री एकनाथजी शिंदे तसेच devendra फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांनी ती लावून धरली व ती इथं maharashtra शासनाने मंजूर करून केंद्र शासनाकडून सुद्धा मंजूर करून आणली. त्यासाठी सर्व व्यापाऱ्यांतर्फे मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो की जे नगरकरांच्या भावना होत्या त्या त्यांनी पूर्ण करून नगर शहराला जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर नाव दिलं तर ते खूप चांगला विषय केला. इथून पुढं पण असेच भरपूर जे असतील तर ते आम्हाला सपोर्ट करतील अशी आशा बाळगतो.
बरं, आता अहमदनगर नाही तर अहिल्यानगर झाले, तर प्रतिक्रिया काय तुमची?
आम्हाला तर अहिल्यादेवींचा खूपच अभिमान आहे. नगर शहराचं जे नामांतर झालं अहिल्यादेवी नगर, तर हे खूप आम्हाला आनंद वाटतो या गोष्टीचा. आणि शहर आपल्या नगरच्या सगळ्या शहरवासियांना बी याच्यात खूप अहिल्यानगर नाव झाल्याबद्दल सगळ्यांना आनंद झालेला या गोष्टीचा.
तर नक्कीच काही व्यापारी वर्गांना अहिल्यानगर नामांतर झाल्याबद्दल जास्त आनंद झालेला आहे, आपण हे पाहू शकतो. आता नगर शहरातील एक व्यापारी वर्ग म्हणून एक महिला आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. तर काय वाटतं ताई, आता अहमदनगर नाही तर अहिल्यानगर असं म्हणायचंय?
अहमदनगर सोडून अहिल्यानगर नाव ठेवलं त्यामुळं खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय. त्याच्यातून अजून सुधारणा व्हावी अशी अपेक्षा आहे मला.
तर आता केंद्र सरकारचे आभार मानणार?
खूप खूप आभार त्यांचे. हे अहिल्यानगर नाव ठेवल्याबद्दल खूप खूप अभिनंदन त्यांचं, खूप खूप आभार.
धन्यवाद ताई. नमस्कार काका.
नमस्कार.
तर आता अहमदनगरचं नामांतर झालेलं आहे आणि आता अहमदनगर नाही तर अहिल्यानगर असं म्हणायचंय, तर याच्यावरती मत काय?
हो, राईट. माझं मत असं आहे, फार म्हणजे फार वर्षापूर्वीपासून चाललेलं आहे आपल्या नगर सगळं नाव जे बदलायला पाहिजे तो बदलावा आणि तो बदलण्यात यावा आणि तो बदलला गेला. ते <clears throat> Eknath Shinde असो किंवा कोणी असो, गॅझेटमध्ये पास झाला तोच नाव ठेवायचं. ते बाकीचे अजून काही मंत्री आहेत, नाही आम्ही हेच करणार, आम्ही तेच करणार, सगळं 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 फार चुकीचं आहे. वास्तविक जे नाव होतं, जे व्हायला पाहिजे तेच आता घडलं आणि झालेलं आहे आणि ते व्हायलाच पाहिजे. याला कोणी आक्षेप किंवा विरोध करणे असं माझं मत आहे. याच्याशी कोणी दुमत नसणार हेही मी सांगतो. म्हणूनच सांगतो, आत्ता जो हा नगर आहे हा अहमदनगर नाही आहे, अहिल्यानगर आहे.
अहिल्या न राहिलेला नगर आता अहिल्यानगर झालेला आहे.
नमस्कार, तर आपण वेगवेगळ्या नगर शहरातील व्यापारी वर्गात आलेलो आहोत आणि आपल्यासोबत अजून एक व्यापारी जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याशी त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तर सर, आता अहमदनगर नाही तर अहिल्यानगर असं म्हणायचं आहे आणि त्याचं नामांतर सुद्धा झालेलं आहे, तर काय मत आहे आपलं?
सर्वात प्रथम तर मी maharashtra सरकारने अहिल्यानगर हा नाव घोषित केलाच होता, परंतु अधोरेखित करण्यात आला आहे केंद्र सरकारकडनं, त्याबद्दल केंद्र सरकाराचंही मी या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करेल. आणि निश्चितच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याच नावाने अहमदनगर शहराला आता नवीन ओळख मिळाली आहे, ज्याला आपण आता यापुढे अहिल्यानगर अशा अर्थाने ओळखणार आहे. आणि निश्चितच ही खूप आनंदाची बाब आहे आणि आम्ही संपूर्ण व्यापारी, बाजारपेठ आणि सगळेच नगरकर या निर्णयाचं स्वागत करतो आणि या निर्णयामुळे व्यापाऱ्यांमध्ये निश्चितच आनंदाची एक लाट पसरलेली आहे.
आज सोशल मीडियावर अहमदनगर नामांतरांविषयी केंद्राने मंजुरी दिली हा विषय व्हायरल झाला आहे. यावरून स्पष्ट दिसतोय की संबंधित जी महायुती सरकार आहे ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारी नसून फक्त मतांसाठी त्याचा वापर करतात. हे सांगायचं मेन कारण म्हणजे जर अहमदनगरांचं नामांतर करायचं असेल तर याचाच अर्थ आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसत आहे. कदाचित स्थानिक लोकप्रतिनिधीला आणि आपले पालकमंत्री आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना हे माहीत नसेल का अहमदनगर या नावाबरोबर छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पूर्वजाचा खूप मोठा संबंध आहे. म्हणजे या अहमदनगरला वाचवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज म्हणजे वडील शहाजीराजे भोसले आणि चुलते शरीफजी राजे भोसले यांनी निजामशाही म्हणजे अहमदनगर वाचवण्यासाठी आदिलशाही आणि मुघलांसोबत लढाई केलेली आहे. याचाच अर्थ जर अहमदनगरचा नामांतर होत असेल आणि याला स्थानिक लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री याचं समर्थन करत असेल तर खरंच हे छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना मानणारे नसून फक्त त्यांचा मतासाठी वापर करत आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
कॅमेरामॅन याकेश सय्यदसह मी सलोनी खिंडारी, news today 24.